नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
अधिक क्षमतेचे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणं, विद्युत खांब बसवणं, कर्मचारी संख्या वाढवणं यांसारख्या उपाययोजना तातडीने करण्याचं आश्वासन महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिलंय. ही कामे पूर्ण झाल्यावर आंदर मावळ भागातील वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण देखील कमी होईल, अशी आशा आमदार सुनिल शेळके यांनी व्यक्त केली. आंदर मावळ भागात मागील काही दिवसांपासून अनियमित वीज पुरवठा होत असून विजेच्या समस्यांमुळे ग्रामस्थ आणि शेतकरी त्रस्त आहेत. ग्रामस्थांनी केलेल्या मागणीनुसार आमदार सुनिल शेळके यांनी गुरुवारी आंदर मावळातील गावामध्ये वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत जाऊन स्थानिकांकडून समस्या जाणून घेतल्या. यावेळी आमदार शेळके यांच्याबरोबर राजगुरुनगर विभागाचे कार्यकारी अभियंता राजेंद्र एडके, वडगाव उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता शैलेश गीते, एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलावळे, आंदर मावळमधील ज्येष्ठ नागरिक, सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. विजेच्या लपंडावामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. शेतकऱ्यांना देखील आर्थिक फटका बसतोय. वीज कंपन्यांची देखभालीबाबतची अनास्था यामुळे पावसाळ्यात विद्युत अपघातांचं प्रमाण देखील वाढतंय. या पार्श्वभूमीवर आमदार शेळके यांनी महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत प्रत्येक गावात जाऊन पाहणी केली आहे. या समस्यांवर काय उपाययोजना करता येतील याची माहिती देखील यावेळी घेण्यात आली. त्यानुसार तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना आमदार शेळके यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.